पवार.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं sangita कोठारी youtube चॅनलमध्ये. आणि आता मी असंच बाहेर वॉकिंग वगैरे करते जरा, तर मला आहे ना ह्या आजी भेटल्यात बघा. ह्या आहेत सीताबाई, सीताबाई पवार, सीताबाई पवार.
पवार पवार. हम्म.
आणि या आहेत
मी चव्हाण, जनाबाई चव्हाण.
चव्हाण, जनाबाई चव्हाण. तर आम्ही इतक्या छान गप्पा मारतात ह्या दोघी पण ना, खूप छान गप्पा मारतायत. आणि सगळ्यात महत्वाचं, या आजी नटल्यात किती बघा तुम्ही. त्यांना विचारलं हे कोण घालतं रोज, <laughs> इतका इतका साज सिंगार घातलाय त्यांनी. रोज घालता का तुम्ही?
हो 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 हो
रोज रोज असते ना तुम्ही?
रोज.
रोज बघता यांना?
हो, मी त्याला शिवा देते, मात्र तिने घालतेच घालते.
<laughs> या शिव्या देतात तुम्हाला घालू नको म्हणून ना.
हो.
हा, एवढं घालायचं अवघड आहे ना, एवढं घालून फिरायचं अवघड आहे.
हा हा
मग हे नाकात दुखत नाही का नाक रोज? नाही.
नहीं ना.
हा, हे इकडनं घातलंय, हा इकडनं घातलंय. परत हे बघा, अं, हे हे इतकं जड आहे ना, खूप जड आहे, हे घातलंय. आणि अजून काय काय भर भरपूर काय काय घातलंय यांनी. यांच्या मैत्रिणी रोज यांना शिव्या देते.
ये पी ये पीस ये पीस भी ये.
हा, ही पिशवी, हा पिशवी किती डिझायनर आहे हे पहा, ही पिशवी पण किती डिझायनर आहे हे. हा, असलं तसलं सामान आपण वापरतच नाही आहे ना, काय <laughs> असं तसं नाही चालत. बरं ते तर जाऊ द्या. या बांगड्या, <laughs> या बांगड्या बघा, यांच्या हातातल्या बांगड्या बघा, या या बांगड्या टोचत नाही का?
हाँ ना तो तो नहीं तो नाचते हम नाचते.
नाचते का? कसे नाचते?
हा, नाचते ते.
या या बांगड्या घालून ते नाचते.
क्या
या किती बांगड्या आहेत बघा, या बांगड्या एकदम अशी, ह्याला काय म्हणतात, ह्याला काय म्हणतात?
चूड़ी.
चुडी.
हाँ.
ह्याला नाव असेल ना दुसरं काही अजून?
नहीं नहीं, चूड़ी बोल.
नाही, चुडी. हे चुडी घातलेले यांनी. आणि अजून आरशे वगैरे भरपूर आहेत त्यांच्या ड्रेसवर आहे ना, भरपूर आरशे लावलेले आहेत. तुम्ही प्रॉपर कुठलचे आहेत? गाव कोणतं?
काय करतो मामेरा महबूबनगर तांदूळ के तांदूळ.
हा, तांदूळ, तांदूळचे आहेत म्हणतात त्या. आणि किती वर्षापासून इथे आहेत तुम्ही?
ये आठ नौ वर्ष हो गए.
नऊ वर्ष हो गया. काम क्या करते आप?
मेरा लड़का ये बांध काम करता है.
इनका लड़का बांधकाम करताय. आणि या अशा न सजून धजून आहे, एवढं मोठं नाकातलं घातलंय, ह्या नाकात घातलंय, कानात एवढं टप्पोरे टप्पोरे घातलेत, ते पण एकदम जड आहे. हेअरस्टाईल त्यांची रोजची असते. आणि अजून और क्या है स्पेशल?
हा बा बा बक्कम आहे, बक्कम आहे.
अबो पाय पायात पायात, हे बघा हे पायात.
हे पायात पायात एवढे तोडे घातलेत. अजून काय घालायचंय? काय बाकी आहे? ह्या हातातल्या अंगठ्या, ह्या हातातल्या अंगठ्या बघा, ह्यांच्या हातातल्या अंगठ्या बघा. ह्या म्हणजे ह्यांना नटायचा किती नाद असेल बरं का, किती नाद असेल नटायचा. हा
छह लड़का तीन लड़की, तीन लड़की.
हा छे लडका, ते पण बरोबर आहे. छे लडका तीन लड़की है. कहाँ पे रहते हो सब?
एक लोग रहते हैं, एक गोल रहते हैं, इधर उधर है.
इकडे आसपास त्यांचे ना छे लडका तीन लडकी असा भला मोठा परिवार पण आहे. आणि ह्या बघा ऐश्वर्य समृद्ध आणि खूप अशा हसरा चेहरा आहे दोघी आजींचा. हो, लय भारी बोलतात बरं काय आपण. <laughs> मला म्हणतात काय गरज आहे तुला आता काय करायची, मस्तपैकी फिर. म्हणलं मी फिरतेच आहे सध्या. <laughs> हा मी सध्या नुसतं फिरते म्हणलं. <laughs> त्यांनी म्हणलं हा का तुला काय गरज आहे?
तुम सुगरे चेक करायचो किती लाडता.
म्हणलं काहीच गरज नाहीये मला, मी नुसतं फिरणार आहे, मजा करते <laughs> आणि खुश मिसाज आहे. आणि ह्या वयात इतकं हसरं व्यक्तिमत्व असणं खूप महत्वाचं आहे. कारण अरे आमच्याच वयात एवढं टेन्शन टेन्शन चालू आहे, आजी काय सांगायचंय, तुमच्या वयापर्यंत तर आमचं काय व्हायचं.
आम्हाला नेवाव ना देवानं, काय कामाचं आहे, काय कामाचं नाही.
कशाला? अहो तुमच्यासारखे हसरे लोक तर पाहिजेत, माहितीये का, तुमच्यासारखे हसरे लोक तर पाहिजेत.
हो, काय कामाचं. हा.
तुमच्याकडे बघून आम्हाला असं वाटतं की आमचं पण लाईफ पुढे चालून चांगलं असणार आहे, हसत खेळत असणार आहे.
चांगल्या वहीत जावा माणसानं, जास्त वहीत काम कामाचं नाही.
चांगलं आहे, चांगलं आहे, तुमचं पण खूप चांगलं वय आहे, खूप चांगलं वय आहे.
हो बरोबर.
आणि आपण असंच आता त्यांच्यासोबत जरा चक्रा मारा, गप्पा मारा, फिरा.
हो ना मग. हो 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 हो.
यांना एखाद्या दिवशी असं नटवा
<laughs>
बरं का. हा एक दिन आप ऐसे पहिनो, तुम्ही असं घाला एक दिवस, बघायचं कसं किती जड वाटतंय.
हा हा हा.
हा हा राजस्थानी हो.
हाँ
राज हा बंजारा, बंजारा आहे, बंजारा, बंजारा सिस्टीम मध्ये राहतं वाटतं भरपूर बंजारा.
बंजारा. हो हाँ.
हा तर खूप छान वाटलं मला तुमच्या दोघींसोबत गप्पा मारून. आणि आता तुम्ही दोघी जण येताल यूट्यूबवर, फेसबुकवर, सगळ्या जगात तुम्ही दिसताल, सगळीकडे तुम्ही दिसताल. आणि खरंच बघा बरं का, नाही नाही ज्यांना पण मी म्हणेल बघा आजी या दोन्ही किती हसत खेळत राहत आहेत ते. आणि असे असेच सगळेजण राहा. स्माईल, एक स्माईल आपल्या आयुष्याला एक छान वळण देते.
चला सुगरे सिटी लावा.
आणि वयाचं काय असतं, वयाचं काही नसतं हो. आपण हसत खेळत राहणं हे महत्वाचं आहे. वय ते काय वाढतच राहणार आहे. माझं काय, तुमचं काय, सगळ्यांचं काय, वय वाढत राहणं हे माझं चालूच असतं. बाय.